स्वच्छ मनाने परमेश्वराप्रत खुलं व्हायचं. जे जे आपण काही करतो आहोत ते ईश्वरार्पण भावाने करायचं. या मार्गामध्ये सुद्धा अडचणी अडसर येणार आहेत, पण तो येणारा अडथळा अडचण आपल्याला ईश्वराकडे त्वरेने घेऊन जाणार आहे आणि म्हणून त्या आलेल्या अडचणीला सुद्धा हसतमुखाने सामोरं जायचं. हा सगळा जो मार्ग आहे तो मार्ग म्हणजे सूर्यप्रकाशित मार्ग आहे. आणि या मार्गाचं वैशिष्ट्य हे की इथे तुम्ही सगळं स्वतः समर्पित करत असल्यामुळे समर्पण हा त्याचा एक प्रकारे प्रवेशबिंदू आहे. इथे तुम्ही ईश्वरार्पण सगळं करत असल्यामुळे आता ती जबाबदारी तुमची राहत नाही, ती जबाबदारी ईश्वर घेतो आणि ईश्वर त्याच्या त्याच्या पद्धतीने त्या सगळ्या मार्गावरनं तुम्हाला स्वतःच्या हातामध्ये उचलून घेतो आणि तो तुम्हाला त्या मार्गावरून घेऊन जात असतो.